पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समिती आमचा पंढरपूर कॉरिडॉरला पूर्णपणे विरोध आहे. कॉरिडॉरची प्रक्रिया मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी सुरू केली, त्याला आमच्या लोकांनी मीटिंगला हजर राहून ठाम विरोध दर्शवलेला आहे. तरीसुद्धा कलेक्टर साहेबांनी माहिती मागवली, लोकांनी माहिती भरून दिली, पण त्या माहिती भरून दिलेल्या फॉर्मवर आमचा कॉरिडॉरला विरोध आहे असं स्पष्टपणे आणि ठामपणाने नमूद केलेलं आहे. असं असतानासुद्धा प्रशासन असं उठवतं आहे की ज्यांनी माहिती दिली ते कॉरिडॉरच्या बाजूने आहे, हे 100% खोटं आहे. सत्यमेव जयते ही ब्रीदवाक्य असलेल्या प्रशासनाने असे खोटेपणा करू नये. ज्या लोकांनी माहिती दिली ते 510 लोकसुद्धा बहुतांशी कॉरिडॉर विरोधक आहेत. जे राहिलेले 132 लोक आहेत ज्यांनी माहिती दिली नाही त्यांचाही कॉरिडॉरला ठाम विरोध आहे. आणि जे या 132मधले उद्या काय माहिती द्यायला जातील ते सुद्धा त्यावर असंच लिहिणार आहे की कॉरिडॉर प्रकल्पाला आमचा ठाम विरोध आहे. असा असूनसुद्धा सरकारने दडपशाहीने लोक कॉरिडॉरच्या बाजूने आहेत असं बळेनं ठरवलेलं आहे. यासाठी आमची भूमिका मांडण्यासाठी आम्ही सभा घेणार होतो. कायदेशीर मार्गाने आम्ही अर्ज विनंती सभेची केली, परंतु सभेला परवानगी नाकारलेली आहे. अशा प्रकारे दडपशाही चालू आहे. म्हणून आम्ही प्रशासनाला लेखी स्वरूपात विनंती केलेली आहे की तुम्ही हे जे संभाव्य बाधित आहेत या संभाव्य बाधितांचं मतदान घ्यावं आणि त्यांना कॉरिडॉरच्या बाजूने आहे की कॉरिडॉरच्या विरोधी आहे असं मतदान घ्यावं, म्हणजे तुम्हाला काय खरं ते खरं खोटं कळेल. परंतु सरकार यामध्ये कट प्रॅक्टिस करत आहे. सरकारने फक्त मालमत्ताधारकांचंच बाधित धरलेलं आहे. मालमत्ताधारकांच्यापेक्षाही जास्त भाडेकरू जास्त बाधित आहेत. एकट्या शिंदे आणि होळकर सरकार वाड्याचे 40-40 भाडेकरू आहेत. भाडेकरूंची संख्या मोठी आहे. म्हणून जर सरकारने मतदान नाही घेतलं तर या 4-5 दिवसामध्ये आम्ही कृती समितीच्या वतीने सर्व, मग ते मालक असू भाडेकरू असू, जो जो मनुष्य या कॉरिडॉरचा संभाव्य बाधित आहे त्या त्या माणसाचं मत घेऊन त्यानुसार मतदान घेऊन कॉरिडॉरला पाठिंबा आहे का विरोध आहे हे आम्ही प्रगट करणार आहे. या सगळ्या गोष्टींना आपण साथ द्यावी अशी आमची विनंती आहे. आणि दुसरं म्हणजे आमचं म्हणणं कॉरिडॉरला विरोधाचं जे म्हणणं आहे की इतक्या मोठ्या कॉरिडॉरची गरज नाही, ही महाराष्ट्र शासनाच्या जे काम नगररचना करण्याचं काम ज्या खात्याकडे आहे त्या नगरविकास खात्याची DP योजना आलेली आहे आणि त्या DP योजनेमध्ये हा रस्ता फक्त 18 मीटरचा दाखवलेला आहे. म्हणजे सरकारच्या तज्ज्ञ लोकांना, टाउन प्लॅनिंगच्या इंजिनियर लोकांना हा रस्ता 18 मीटरचा योग्य वाटतो, त्या ठिकाणी तुम्ही 100 मीटर करायला लागलेला आहे. या अशा मोहम्मद तुगलकी कारभाराचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. कॉरिडॉरला आमचा विरोध आहे आणि कॉरिडॉरचा प्लॅन आम्ही हाणून पाडणार आहोत. धन्यवाद.
विद्यमान आमदार असतील, आजी माजी आमदार असतील, यांनी सर्वे केलं नाही, काय वाटतं?
आजी माजी आमदार आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तिघांनी सुद्धा आमच्या संभाव्य बाधितांकडे पाठ फिरवलेली आहे. आम्हाला सरकारचं मत आम्हाला सांगण्यामध्ये ते पुढं आहेत. आम्ही त्यांना बोलवलेलं आहे, परंतु ते दखल घ्यायला तयार नाहीत. कुठल्या तर अज्ञात शक्तीच्या दडपणाखाली ते आहेत.
फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींचा अट्टहास पुरवण्यासाठी ह्या कॉरिडॉर होते असं तुम्हाला वाटतं?
मला नरेंद्र मोदींचं वाटत नाही, फडणवीस साहेबांचं वाटतंय. कारण नरेंद्र मोदींचं इतक्या खालवर लक्ष असेल असं, पण हा फडणवीस साहेबांचं ड्रीम प्रोजेक्ट असं तुम्ही लिहिता, त्यातनं आम्ही वाचतोय, त्यामुळं ते तसं काय असेल का काय असं वाटतंय.
मग यानंतर काय उग्र स्वरूपाचं आंदोलन वगैरे होणार आहे का?
होणार आहे. पहिल्यांदा आम्ही मतदान घेऊ. आधी आम्ही सर्व लढा संवैधानिक पद्धतीने करणार आहेत. पहिले सभेपासून सुरुवात आहे, हे अभिरूप मतदान घेणार आहे, त्यानंतर मोर्चे होतील, त्यानंतर निदर्शनं होतील, सगळ्या कायदेशीर मार्गाने अगदी अगदी त्यातूनही राहिलं तर आमरण उपोषणापर्यंत आमची धडक जाणार आहे.